ऑनलाईन जुगाराच्या सवयीने युवक बनला चोर, 192 तोळे सोने हस्तगत. पेण पोलिसांची प्रभावी कारवाई, घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपी अटकेत. पेण तालुक्यातील काश्मिरे गावात वारंवार होणाऱ्या घरफोडीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास मोहीम राबवण्यात आली. दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:15 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान काश्मिरे येथील फिर्यादी संगीता पाटील या घराला कुलूप लावून बाहेर असताना अज्ञात चोरट्याने बाथरूमच्या खिडकीतून घरात प्रवेश करून 3,74,000 रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे पोसई समद बेग आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी तपास करून सीसीटीव्ही फुटेज व गुप्त माहितीच्या आधारे आरोपी हरिश्चंद्र उर्फ गुड्डू म्हात्रे, राहणार काश्मिरे याला 14 फेब्रुवारी रोजी अटक केली. चौकशीत आरोपीने आणखी गुन्ह्याची कबुली दिली आहे. ऑनलाईन रम्मी जुगाराच्या नादाने गुन्हे करत असल्याचे समोर असून पोलिसांनी त्याच्याकडून तब्बल 192 तोळे सोने हस्तगत केले आहे. ही उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई समद बेग, सहाय्यक फौजदार राजेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.